वैष्णवी हगवणे प्रकरणी पोलिसांची कारवाई योग्य, मोकोका लावण्यासंदर्भात नियम पाहावे लागतील, मुख्यमंत्री फडणवीसांचे स्पष्टीकरण. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. राज्यात आत्महत्येला प्रवृत्त करणं अशा गोष्टी सहन करणार नाही. कायद्याने जी काही कडक कारवाई करता येईल ती केली जाईल. या प्रकरणी मोक्का लावण्याकरिता काही नियम आहेत, ते नियमात बसेल की नाही हे पाहावं लागेल. मात्र कायद्यातून कोणीही सुटणार नाही याची काळजी घेऊ, असं स्पष्टीकरण राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलंय. कोल्हापूर दौऱ्यावर आल्यानंतर विमानतळावर ते माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. 21व्या शतकातही मुली आणि सुनांमध्ये फरक करणं फार चुकीचं आहे. त्यांना अशा प्रकारची वागणूक देणं हे पाप आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात उपमुख्यमंत्री ajitpawar गंभीर नाहीत असं नाही. त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कोणी जर बोलावलं तर आपण जातो, पण पुढे काय घडणार याची कल्पना नसते, एवढं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पोलिसांनी वैष्णवी हगवणे प्रकरणी राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे या संशयित आरोपींना पकडलंय. पोलीस पुढे उचित कारवाई करतील, त्याला खूप फाटे फोडणं अतिशय चुकीचं असल्याचं devendrafadnavis म्हणाले.
हे असं आहे की आज सकाळी त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
आरोपींच्यावर मोक्का लावा अशा पद्धतीची कसपटे कुटुंबियांची मागणी आहे, तुम्हाला भेट घेणार आहे.
असं आहे की मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही.
खरं तर गंभीर प्रकरण आहे, खरं तर आपण पाहतोय, पण
छोट्या सुनेच्या बाबतीत देखील हगवणे कुटुंबियांनी असाच प्रकार केल्याचं आता समोर येत आहे. कसं बघता एकूणच याकडे? आणि
फार फार वाईट आहे. म्हणजे आजच्याही या 21व्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, अशा परिस्थितीत अशा प्रकारची वागणूक देणं हे मला असं वाटतं अतिशय पाप आहे आणि ते या ठिकाणी झालेलं दिसतं.
या दोन आरोपींना साहेब पकडलेलं आहे.
पण सर, पहिल्या सुनेनं आधीच तक्रार दिली होती, मात्र कारवाई जी आहे ती त्यावेळी झाली नव्हती. पहिल्या सुनेने तक्रार दिली होती, त्यावेळी कारवाई झाली नाही.
235 दिवसानंतर सुद्धा साहेब चार्जशीट दाखल केलेली नाही.
त्याच वेळी
त्याची आत्ता माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पनाही नाही.
साहेब, या सगळ्या कार्यक्रमात अजितदादा भाषण करत असताना लोकांना सांगत होते, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, त्यात माझा काय दोष, असं म्हणत असताना ते स्वतः हास्यविनोदामध्ये रंगले. सरकार म्हणून गंभीर आहेत, पण अजितदादा त्यामध्ये गंभीर नाही असं दिसत आहे.
नाही, अजितदादा गंभीर नाही असं नाही. त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे, एवढंच सांगायचा प्रयत्न त्यांनी केला.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.